योजनेचा हप्ता आज जमा होणार आहे. राज्यातील 92,71,000 शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. देशातील 9 कोटी 70 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 20,500 कोटी रुपये जमा होतील. पंतप्रधान किसान सन्मान योजनेच्या निधी वितरण आज होणार आहे.
उद्या 4000 रुपये जमा होणार आहेत. PM किसान सन्मान आणि नमो
शेतकऱ्यांना दिलेले आश्वासन पूर्ण न केल्यास रेल्वे रोको आंदोलन करणार, बच्चू कडू यांचा इशारा. बिघाडामुळे 20हून अधिक विमानांना उशीर. दिल्ली आंतरराष्ट्रीय विमानतळावरील हवाई वाहतूक नियंत्रक प्रणाली मध्ये शुक्रवारी सकाळी बिघाड झाले होते. भाजप खासदाराचे राष्ट्रगीताबद्दल वादग्रस्त वक्तव्य, ब्रिटिश अधिकाऱ्याच्या स्वागतासाठी लिहिल्याचा दावा. जमीन घोटाळा प्रकरणात अहवालात दोषी आढळल्यास त्याच्यावर कारवाई होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. भटक्या कुत्र्यांपासून शाळा, कॉलेज, स्टेडियम मुक्त करा, सुप्रीम कोर्टाचे आदेश. महाराष्ट्रात 13,080 बोगस कंपन्यांना टाळे, तर देशात आपल्याला 97,179 कंपन्यांना कुलूप. थंडीचा कडाका वाढला, जळगावात सर्वात कमी तापमानाची नोंद. जळगावमध्ये 12.6 डिग्री सेल्सिअस इतके तापमान, तर इतर जिल्ह्यांची परिस्थिती आपण स्क्रीनवरती बघू शकताय. बोगस खत कारखान्यांचा पर्दाफाश, दबाव झुगारून कृषी विभागाची मोठी कारवाई. सिल्लोडमध्ये कृषी विभागाची 14 तास चालली मोहीम, 19 लाखांचे खते व इतर साहित्य केले जप्त. टेम्पोला पाठीमागून 3 कार धडकल्या. फुलंब्री छत्रपती संभाजीनगर ते जळगाव या राष्ट्रीय महामार्गावर बिल्डा फाट्याजवळ शुक्रवारी रात्री 7:30 वाजेच्या सुमारास अचानक थांबलेल्या एका टेम्पोला पाठीमागून 3 कार धडकल्या. या अपघातामध्ये 5 जण जखमी झाल्याची माहिती समोर आलेली आहे. पूर्ण कर्जमाफी मिळेपर्यंत गावागावात मतबंदी करा, पिंगळीतील शेतकरी संवाद सभेत उद्धव ठाकरे यांचे सरकारवर टीका. जाहीर केले 10,000, प्रत्यक्षात मिळाले 5,600. अतिवृष्टीमुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. पीक नुकसान भरपाई म्हणून प्रति हेक्टरी 18,500 रुपये सांगितले होते, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यात आले आहेत 5,600 रुपये. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसान भरपाईत कोणत्याही प्रकारची कसर नसणार, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांची माहिती. केंद्र व राज्य सरकार करणार मदत. टँकरमधून पेट्रोल चोरी प्रकरणात 5 जणांविरोधात गुन्हा दाखल. औसा तालुक्यामध्ये आपल्याला येलोरापाटी येथे टँकरमधील पेट्रोल व डिझेलची चोरी करणाऱ्या टँकर चालकासह व पंप व्यवस्थापक व अन्य तिघांवर शुक्रवारी पहाटे भादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 500 रुपयांच्या बनावट नोटा आणल्या चलनात, 2 जणांना अटक. हिंगोली पोलीस ठाण्यात 500 रुपयाच्या बनावट नोटा चलनात आणल्याप्रकरणी पोलिसांनी 2 जणांना घेतले आहे ताब्यात. अंगठ्याचे ठसे उमटत नसल्याने हमीभाव नोंदणीसाठी होत आहे अडथळा.
विजेच्या धक्क्याने शेतकऱ्याचा मृत्यू. हिंगोलीमध्ये विजेचा धक्का लागल्याने एका शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना 6 नोव्हेंबर रोजी हिंगोली तालुक्यात दिग्रस कराळे येथे घडली आहे. विक्रम कडक डस्ट चाय या ट्रेडमार्कने केले कॉपीराईटचे उल्लंघन. धाराशिव जिल्ह्यात भरधाव कारची स्कूटीला धडक, 2 महिला जखमी. शहरातील मुख्य रस्त्यावर कार चालकाने स्कूटीला दिली धडक, 2 महिला जखमी झाल्याची माहिती देखील आपल्याला समोर आलेली आहे. कमी पगार मग गुड बाय जॉब. जेनझीला कायमस्वरूपी नोकरीपेक्षा वेतन, लवचिकता आणि कामातील समाधान महत्त्वाचे. तरुणांना शिक्षण देणाऱ्या कंपन्यांचा फायदा, रॅन्डस्टॅड इंडिया अहवालातून माहिती आली समोर. लेन्सकार्टच्या IPOत GMPत 70%ची घसरण. अमेरिकेतील शटडाऊनमुळे शेकडो विमान उड्डाणे रद्द, आंतरराष्ट्रीय विमान उड्डाणांवर झाला परिणाम. दिल्ली विमानतळावर शुक्रवारी हवाई वाहतूक नियंत्रण प्रणालीमध्ये तांत्रिक बिघाडामुळे 800हून अधिक उड्डाणांना विलंब. लेट स्टेजमध्ये असणाऱ्या कॅन्सर रुग्णांच्या संख्येत 75%ची घसरण, उपचारांचे परिणाम. बोगस उमेदवार ओळखण्यासाठी फोटो व्ह्यू, कनेक्ट व्ह्यू प्रणाली. TETमध्ये frisking, biometric face recognition, AIसह CCTV नियंत्रण. मोरपंख बाजारात मोरांची कत्तल होतंय का? वन विभागाचे दुर्लक्ष. CCIची 95% कापूस खरेदी कमी दरात. थंडीचा कडाका वाढला, जळगावला सर्वात कमी तापमानाची नोंद. महाराष्ट्रातील सरकारकडून जमीन चोरी होते, राहुल गांधी यांची टीका. दिल्लीत मतदान केलेल्या भाजप नेत्यांनी बिहारमध्ये देखील मतदान केले, राहुल गांधी यांचा आरोप. चीनची विमानवाहू युद्धनौका नौदलात दाखल. पुढील वर्षी मी भारतात येईल, डोनाल्ड ट्रम्प यांचे वक्तव्य. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महान व्यक्ती व आपले मित्र असून मी भारताला थेट भेट द्यावी अशी त्यांची इच्छा असल्याचं ट्रम्प म्हणाले. पर्वतीय प्रदेशात बर्फवृष्टीमुळे पठारी भागात थंडीची चाहूल.